मित्रांनो, आल्या त्या बघा स्वाती वहिनी, चालय बघा सरबत करायला. तिकडं खाणं पिणं सगळं त्यांनी तिकडंच केलंय. मग आता म्हणलं माझ्या हातचं सरबत तरी प्या, मग सरबत करायला बसली बघा.
जेवण करून बघा आम्हाला सरबत आहे.
आता काय करायचं, जेवाया म्हणते तर नाही वा वहिनीनं पोळ्या केल्या त्या, मग खा जावा म्हणलं. आता पोळ्या केल्या त्या, आमच्यात बटाट्याची भाजी आणि चपाती गोड लागल होय तुम्हाला.
कोणाचं ऐकायचं?
कुणाचं ऐकायचं, बरोबर आहे, जाऊ द्या जाऊ द्या.
दोन्हीकडे पण थोडं थोडं. हा बरं आहे का?
बरं आहे, बरंच म्हणायचं आता, वाईट असलं तरी बरंच म्हणायचं.
होय.
काय आता मग काय परपंच करावा लागतो या.
हा तसंच चालायचं, काय करायचं. परपंच कितीतरी करतात. मग
आणि तुम्ही म्हणत होता भांडी दाखवा भांडी दाखवा, हो का हे मी आज सगळं नीटनेटकं केलंय. हो का इथं मांडून ठेवलंय, इकडे सगळा राडा पडला होता त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही. सगळ्या बेडवरनं कसं बी ठेवलं होतं, आज बघा असं ठेवलंय, छान ठेवलंय ना.
छान ठेवलंय. हा मस्त एकदम.
रॅक तिकडे फिट केलंय व, एक दिवस रॅक सकट काढलं ती, पण शांत आहे मी अजून शांत आहे.
कशाला हो भांडणं करता तुम्ही?
सणासुदी जरा मग गप्प बसावं म्हणलं.
खायचं एकातच एवढं चांगलं असताना उगं भांडण.
एकात नाही नाही माझी चुकी दिसते का तुम्हाला?
मग आता काय करायचं? तुम्ही मोठा आहे म्हणलं तुम्ही समजून घ्यायला पाहिजे.
आव कवर मोठीनं समजून घ्यायचं. आ
घ्यायचं असते कडपर्यंत, दुसरं कोण आहे का सांगाय शिकवायला तुमच्याशिवाय त्यांना?
आणि बारकीला काय होतंय, टोचतंय काय?
किती जर केलं तर ते बारक्याच म्हणायच्या हो. आपण मोठं कळतं धरतं म्हणल्यावर आपणच सगळं घ्यायचं आपल्यावर.
होय बारकी आहे या म्हणून हो का ती कळतं बी नको नेळतं बी नको, तीच तिला संसार करू द्या, माझी मी करीन. ती दोन भाकरी खायला मी अर्धी तर खाईल का नाही, खाईल का नाही?
तसं खातेच कोण तर उपाशी मरते का हो?
आणि मग तीच म्हणते मी.
पण किती जर केलं तर भाव भाव घराची फुटाफोट त्याच्याऐवजी खायचं आपण.
मग आता ना का भाऊ भाऊ मी फुटाफुट केली म्हणते ती सगळी जी ती.
मग आता तुमचंच म्हणते ते.
हा माझंच नाव सगळं डायरीला माझंच नाव आहे.
हा.
मग
बारकीनं फोडलं तरी कोण म्हणणार नाही बारकीनं फोडलं, मोठ्यानंच केलं.
बारकी नाही मोठीनं फुललंय म्हणते ती.
हा.
फुडू द्या कुणाला काय म्हणायचं म्हणू द्या, टेन्शन नाही घ्यायचं आपण.
म्हणून आपण सांगायचं आपण असं नको बाय असं करू आपण, म्हणून सांगायचं आपण.
अहो त्यांनी माझ्या नवऱ्याकडून सगळं कष्ट घेतलं, सगळं घर तुम्ही जर बघितलं का नाही, मी नव्हती घर बांधत तर नवऱ्यानं मला घरात कोंडून घर बांधलं इथं, आणि आता एक खोली दिली, सगळं स्वतःनेच बळकावलं.
घ्यायचं
तरी मी माणूस शांत आहे, जाऊ द्या जाऊ द्या म्हणते. तर कशांतर दररोज कशांतर ठसाफूस ठसाफूस करते रे, पण मी आपली गप बसते, जाऊ द्या काय म्हणायचं म्हणते.
घ्यायचं समजून. तसं सगळं चांगलं आहे, फक्त भांडण करता कशावरून होतं काय की तेवढ्यातच घेतात.
तर कशानं आत्या होते तेव्हा चांगलं होतं, आता त्यांना वाटायला लागलं हे काय करत नाही ती, ही कुठं जात नाही ती, आता ह्यांना काय होतं, ह्यांना अर्धी भाकर बी खायला आम्ही खाऊ की कसं ना कसं रोजगाराला जाऊ करून खाऊ, एवढं काय त्याला.
चांगलं होतं हा. जाऊ हम्म.
तेव्हा त्यांना वाटतंय आमच्या जीवावर जगते ते, कोण कोणाच्या जीवावर जगत नाही, जगतं का सांगा बरं?
नाही नाहीच की नाही.
तुम्ही बी कष्टाने खाताय का नाही?
हा.
मग तेवढे जरा दोघी म्हणलं की उराकत आणि एक जणीला सगळंच करावं लागतं.
उरा एकटीला करायला लागतं. हा, मग मिळून करायचं.
त्यात काय झालं?
जमीन हाय, जनावर आहेत, सगळी विकली जनावर पण.
जनावर ऐकली सगळी, का करायचं जनावराला ठेवून? दोघाला होईना आम्हाला. मसर बी होते त्यावर राखायची, द्यायची इकून.
आता
काय एवढं माणूस मरायचं काय करून करून साखर दुखाली का?
तुम्हाला सांगाय गेलं तुम्ही असं बोलताय, त्यांना सांगाय गेलं का तुम्ही ती तशा बोलते. त्या बोलायचं तर कोणाकडे शेवट ज्याचं त्याचं माइंड असतंय बघा.
हा. मग काय
हं, ज्याच्या त्याच्या डोक्याला ज्याच्या त्याच्या चाललंय चांगलं असतंय. घेत जावं तरी पण समजून, काय चूक फेक झाली तर बोलायचं नाही जास्त.
काय आगा मी बोलतच नाही, मी बोलतच नाही.
हा.
तुमचा फोन आलता काय मला?
हम्म.
पूनम ताईला लय बरं नाही, स्वयंपाक करून द्या. तेच तिला काय करून खाणं होईना. मी नवरा चपात्या करून देत होता.
द्यायचं होतं. होय, करायचं असते आपण बी, असू दे बाबा म्हणून.
काय करायचंय?
दोघाचा परपंच आहे, किती जर केलं तर.
हम्म.
बाया बायांचंच पटत नाही, गाड्यांचं काय नसतंय, बाया बायांचंच लय अवघड आहे. बाकी बरं आहे का मग?
बरंच त्यांना वाटतंय त्यांचं परमेश्वराचं पैसे येतात, मग आम्ही आयतं खातोय.
हम्म.
मग ते त्यांचं त्यांना ला लपलाव, आपल्याला काय घेणं देणं आहे?
हम्म.
हाय का नाही सांगा बरं.
हम्म.
प्या सरबत तरी आता.
राहू द्या म्हटलं तर उगच केलाय.
असू द्या घ्यावं. चहाला आता चूल पिटू उकावा, तिथं दूध नेऊ कावा, तिथं म्हणून तर लिंबू हाय करावं सरबत.
करायचं मिळून मिसळून, कशाला चूल तर पेटवायला लागते.
अहो गॅस बी माझाच घेतला, बळकवला.
हम्म.
जाऊ द्या म्हणते, घेईल की मी मी बी नवीनच घेणार आहे.
रागावर जरा कंट्रोल ठेवायचं, लागायचं करू दोघींनी करायचं मिळून, राहू दे बाय म्हणायचं. आपलं चुकत असलं तर बरं जाऊ दे बाय म्हणायचं.
ओ रुद्र ती सरबत. हम्म.
त्याच्या आवडीचं आहे सर्व.
<laughs>
बरं झालं म्हणलं असं मनाला
मला मना तापली आज.
ताप आलाय.
हम्म, तोंड बघा चालते.
हम्म. पिचं सरबत द्या थोडा तिला.
नको, जेवण केलंय आताच तुमच्या मोरच.
हम्म. हम्म. मी पण केलंय, पण काय <laughs> तुमचा मान राखणं गरजेचं आहे.
नाही प्यायचं नाही का?
<laughs> मान राखणं गरजेचं आहे.
बर बर प्या मग. नाही नाही, मला वाटलं प्यायचंच नाही काय.
प्यायचं की.
प्या मग.
तुम्हाला घ्या की थोडा.
नको बाया, मी बी आता जेवली.
हम्म.
कृष्णाला देते.
तेच की जेवण केल्यावर चहा ते पिऊ वाटत नाही.
हम्म.
बस का का देऊ?
देऊ का?
देऊ का?
नको.
बरं तर थोडा.
आणि दे की, ह्यात हाय तांब्यात.
हाय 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 हाय, असू द्या, मला पण लय झालंय. पोट भरून जेवण केलंय, पुन्हा महिन्यानं पुरणपोळी ती बनवलंय ना, खाल्ली.
छान केलंय.
तुम्हाला काय दोन्ही भाव सारखंच.
हम्म.
तिकडं यायचं जेव्हा आहे आता जाताना, नाही तर मुक्कामी राहावा आता आजचे दिवस माझ्यात.
नाही जावं लागतं अहो.
का हो?
घरी काम ती आहे बघायला लागते.
मग
हम्म. बस की जास्त पण पिऊ राहू दे राहू दे वहिनी.
ठेवा दा. अहो, किती मग तुम्ही एक तर घोट पेताय.
हाय दोन चार मिनिट.
त्याला आवडते सगळं.
हम्म. घरी मी नसले का करून पेते ते.
हा हुशार आहे ती मग जरा.
हा. मग
देऊ बाजू आणि.
त्याला तांब्या जरी भरून दिला तर कमीच पडेल. घर ती छान बांधलंय बघा, मस्त केलंय सगळं.
होय होय, कालच घेतली बा फरशी पुसून.
हम्म, एवढं सगळं. हा.
गांजान म्हणलं आपलं येते ती बहिणी बाया म्हणून आपलं करावं.
माणूस. हम्म.
भाऊ बाई फोन सकाळपासून फोनच नाही.
तुमच्या भावाला का हो?
हो हो लागना बी उचलना बी आणि लावना बी, काय करायचं.
अरे देवा. परवा काल परवा केला का नव्हता? काल.
काल परवा केलता की तू म्हणला, पण त्याने आज सकाळपासून फोनच उचला नाही.
होय. मग आईचा की कुणाचा?
कोणालाच लाग नाही फोन.
अरे मग जाऊन यायचं तुम्ही.
आता कशात जाते या, नवऱ्याला गाडी येत नाही, जनावर एकटीला राखाय येत नाही, ती इथनं सोडाय दोघं लागते ती.
हम्म.
मग दोघाशिवाय होतंय का सांगा बरं.
होतंय नाहीच की.
आणि गाडी असली म्हणजे माणूस गाडीवर लगेच येतंय जाऊन.
हम्म.
तुम्ही कसं आपलं सकाळी लवकर निघून आला आला नाही.
हा तस हा तसं गेल्यावर होतंय आपलं लवकर.
हम्म.
रुद्रा राहू दे मोबाईल.
चार्जिंग लावलाय. लागलाय का चार्जिंग? दीड वाजली.
येत हा येतो म्हणलेला काय तुमचा भाऊ?
हो येतो म्हणला होता.
मग का बरं फोन लागत नसेल त्याला?
काय माहिती फोन लागना बी, स्वतः बी लावना, येतोय म्हणून बी सांगना आणि नाही म्हणून बी सांगना.
नाही. मग वाट बघा बघा.
मग काय तर वाट बघत बसायचं. एकुलता एक भाऊ आहे व दुसरं काय.
हम्म.
काय साडी चोळी जर कुठं पैशाला कोणाला मागाय करायचं या, त्याला काय असते राखी बांधली ते झालं.
हम्म, हा तेच की. आला गेला बोलला बाद झाला.
हम्म. आता फोन बी उचल ना, येईना बी फोन, काय करायचं.
जेवली का मोना?
जीव मोना आजारी असली की मोना बी खाया प्याया सोडून द्यायचं, झोपायचं.
दुसरी दवाखान्यात नेलतं का नाही?
नाही नेलं, औषध होतं की पाजलं.
आणायचं नेऊन. दुसरीत गेली ना?
हम्म. रुद्र कितवीला आहे?
लक्ष देत जावा. दुसरीतच गेलाय.
दुसरीतच आहे का? त्याची तब्येतच कशी वाढ ना तुमच्या गतच आहे हाडकुडं.
हाय की. ही किती इथली आहे, कितव्या वर्षातली आहे?
अं, दोन हजार अठरातले.
अठरा. होय.
दोन हजार अठरा.
कितव्या महिन्यातली?
पाचव्या.
पाचव्या. ही नवव्या महिन्यातला आहे, अठरातलाच आहे. नवव्या नाही, अकराव्या महिन्यातला.
अकराव्या.
शेवट एकदम. हा म्हणून ती तसं बारका दिसतंय आणि लवकर शाळेत घातलाय मी म्हणून दुसरीत गेलाय.
हो. हम्म.